माणसांनी गजबजलेलं शहर हे रात्रीच्या सुन्न अंधारात भयावहच असतं, पण त्यापेक्षा भयावह असतो शहरापासून लांब सुनसान असणारा हायवे. तरी पोटाची खळगी भरण्यासाठी रात्रीच्या या भयान अंधारात ट्रक ड्रायव्हर्सना बाहेर निघावंच लागतं. आता हायवे होऊन पुन्हा जरा शहरात येऊया. हे शहर आहे भोपाळ. असंच स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी भोपाळच्या मंडीदीप एरियामध्ये राहणारा adesh khamra हा टेलरिंग काम करायचा. एकदम साधारण मनुष्य. दिवसा त्याच्याकडे कपडे शिवण्यासाठी लोकांची गर्दी असायची, पण रात्रीचा अंधार होताच हा साधारण टेलर हायवेला जायचा आणि मग दुसऱ्या दिवशी पेपरात बातमी असायची एखाद्या ट्रक ड्रायव्हरच्या हत्येची. तुम्ही अगदी बरोबर विचार करताय, adesh khamra serial killer होता. त्याने आतापर्यंत तेहतीस ट्रक ड्रायव्हर्सची हत्या केली होती. पण तो हे का करायचा आणि ट्रक ड्रायव्हर्सनाच तो आपलं शिकार का बनवायचा? आजच्या Crime स्टोरीमध्ये गोष्ट आहे सर्वात भयानक हायवे किलिंग्सची. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. वर्ष दोन हजार अठरा ऑगस्ट महिन्यातील एका रात्री मध्य प्रदेशमधील ओबेदुल्लागंजमध्ये राहणाऱ्या पंचवीस वर्षांचा माखन सिंग मंडीदीप परिसरातून लोखंडी सळ्यांनी भरलेला ट्रक घेऊन निघाला होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे मंडीदीप या परिसरात adesh khamra राहायचा. दुसऱ्या दिवशी पोलिसांना माखन सिंगचा मृतदेह भोपाळच्या पश्चिमेला चाळीस किलोमीटर लांब झगरिया पठारातील एका पुलाखाली आढळला, पण त्याचा ट्रक दूर दूरपर्यंत तिथे नव्हता. पोलिसांनी तपास केला तेव्हा त्यांना कळलं की माखन सिंग हा ट्रक ड्रायव्हर आहे आणि तो मंडीदीप इथून ट्रक घेऊन निघाला होता. पोलिसांनी आता ट्रक शोधायला सुरुवात केली तेव्हा त्यांना तो ट्रक भोपाळच्या पूर्वेला नऊ किलोमीटर दूर अयोध्यानगर इथे बेवारस अवस्थेत सापडला. या घटनेचा पोलीस तपास घेतच होते, अशातच भोपाळमधून आणखी एक ट्रक गायब झाला. पण दोन हजार दहा पासूनच उत्तर भारतात, खास करून मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगड या राज्यातून ट्रक ड्रायव्हर आणि त्यांचे हेल्पर यांच्या हत्यांच्या अनेक घटना घडल्या होत्या. पण आतापर्यंत पोलिसांच्या हाती काही लागलं नव्हतं, कारण या सर्व हत्या सुनसान हायवेवर जिथे सीसीटीव्ही नसतात अशा ठिकाणी रात्रीच्या वेळेस होत होत्या. माखन सिंगच्या हत्येच्या एक वर्ष आधीची ही गोष्ट आहे. अशाच एका रात्री इक्बाल खान आणि त्याचा हेल्पर शहादत ट्रक घेऊन रात्रीचे हैदराबादहून लखनौला निघाले होते. पहाटेचे चार वाजले होते तेव्हा त्यांच्या ट्रक समोर अचानक एक ब्लॅक स्कॉर्पिओ आली आणि ही घटना मध्य प्रदेशातील छतरपूर भागात असलेल्या राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वर एका सुनसान भागात घडली होती. इक्बाल खानला भीती वाटली, कारण ते एका अनोळखी प्रदेशात होते. त्यामुळे इक्बाल खान हा ट्रकमधून खाली उतरताच माफी मागायला लागला. तेव्हा दोन जण त्याच्या ट्रकमध्ये घुसले. त्यांनी इक्बाल खान आणि त्याच्या हेल्परला गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि त्यांना बांधून ट्रकमध्ये ठेवण्यात आलं. हा ट्रक नेमका कुठे जात होता याची कल्पना इक्बाल खानला होती, कारण इक्बाल खानला गुंगीच्या औषधाने काहीच झालं नव्हतं, तो जागा होता.
अचानक चाळीस किलोमीटर नंतर ट्रक बंद पडला. त्याच्यामधलं इंधन संपलं होतं. आता ट्रकचं अपहरण करणाऱ्यांनी इक्बाल आणि शहादतवर हल्ला केला. त्यांना मृत समजून एका जंगलात फेकून देण्यात आलं. पण त्यातील इक्बाल खान हा जिवंतच होता आणि त्याने आरोपी आणि त्याच्या साथीदारांचा चेहरा बघितला होता. या घटनेला एक वर्ष झालं होतं. आताही भोपाळमधून अचानक एक ट्रक गायब झाला. हा ट्रक पुण्याहून भोपाळकडे निघाला होता. या ट्रकमध्ये पंचवीस टन साखर होती. इक्बाल खान सारखाच या ट्रकच्या ड्रायव्हरला मनोज शर्माला गुंगीचं औषध देऊन त्याच्याच ट्रकमध्ये किडनॅप केलं गेलं होतं. पण या ट्रक ड्रायव्हरचं नशीब चांगलं होतं, कारण पुणे ते भोपाळ या ट्रकने टोल नाक्यांवर टोल भरला होता. टोल नाका ओलांडल्यावर त्याच्या मोबाईलवर ट्रकने कोणता टोल नाका ओलांडला याचा मेसेज येत होता. ट्रकने उत्तर प्रदेशच्या हद्दीत जसा प्रवेश केला तसं कानपूर टोल नाका ओलांडल्यानंतर किडनॅप झालेल्या मनोजने पोलिसांना माहिती दिली आणि त्यानंतर पोलिसांनी मनोजला आणि त्याच्या ट्रकला किडनॅप करणाऱ्या गुन्हेगारांना जयकरण आणि त्याच्या साथीदारांना पकडलं. पोलिसांनी त्याची चौकशी सुरू केली आणि याआधी घडलेल्या ट्रक ड्रायव्हरच्या हत्यांबद्दल त्याला विचारलं तेव्हा त्याने तुकाराम बंजारा आणि adesh khamra यांचं नाव घेतलं. त्यांची एक टोळी आहे, त्या टोळीचा म्होरक्या हा adesh khamra आहे असं त्यांनी सांगितलं. आदेशला सुद्धा जयकरणच्या अटकेची बातमी कळली होती. त्याला समजलं की पोलीस लवकरच त्याच्याकडे येणार, म्हणून तो आपलं घर सोडून उत्तर प्रदेशातील सुलतानपूरच्या जंगलात लपला होता. adesh khamra हा मूळचा सुलतानपूरचा रहिवासी होता, पण वर्षानुवर्ष तो मंडीदीपमध्ये टेलरिंग काम करत होता. त्याची तीन मुलं आणि पत्नीही त्याच्यासोबत तिथे राहत होते. मध्य प्रदेश पोलिसांचं एक पथक उत्तर प्रदेशला रवाना झालं आणि त्यानंतर त्याला जंगलातून पकडण्यात आलं. त्याला चौकशीसाठी भोपाळच्या बिलखिरिया पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. चौकशी सुरू होणार त्याआधी त्याने पोलिसांकडे खाण्यासाठी तंबाखू मागितला होता. जसं काही त्याने काहीच केलं नाहीये. पोलिसांनी त्याला तंबाखू दिला. आदेशने त्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे केले. तो दोन हजार सात पासून serial killer बनला होता. तो दिवसभर टेलरिंग काम करायचा. त्याने रात्री ट्रक चालकांना लुटण्यासाठी एक गँग बनवली होती. त्याने आतापर्यंत तेहतीस खून केले होते. हे लोक ट्रक लुटायचे आणि नंतर चोर बाजारात विकायचे. रात्री अकरा नंतर ते ट्रक हेरायचे. हे लोक फक्त कोडवर्डमध्येच बोलायचे. जयकरण हा ट्रक ड्रायव्हर्सशी गोड बोलून त्यांना आपल्या जाळ्यात अडकवायचा. मग आदेशला फोन करून काहीतरी गोड खायचंय असं सांगायचा. हा कोडवर्ड होता. हा ऐकताच आदेशला कळायचं की ट्रक चालकाचा खात्मा करायचाय. महत्वाचं म्हणजे ते फक्त टाटा कंपनीच्या ट्रकला आपली शिकार बनवायचे, कारण त्यांची रिसेल व्हॅल्यू खूप जास्त होती. आदेश खमराने पाच कोटींहून जास्त रुपयांचा ऐवज लुटला होता. पुढे त्याच्या टोळीतल्या आणखी अनेकांना अटक करण्यात आली. पोलिसांनी या सिरियल किलरची चौकशी केली तेव्हा त्याला त्यांनी मारलेल्या प्रत्येक ड्रायव्हरचं नाव आणि त्याचा खून केल्याची तारीख तोंड पाठ होती. त्याने सर्व हत्यांची कबुली पोलिसांना दिली. या हत्या त्याने ट्रक ड्रायव्हर्सना त्यांच्या स्ट्रेसफुल आयुष्यातून मुक्ती देण्यासाठी केल्या असं तो म्हणत होता. सध्या तो भोपाळच्या सेंट्रल जेलमध्ये. तो धार्मिक पुस्तकं वाचतो आणि स्वतःला अजूनही निर्दोषच समजतो.
तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच Crime stories जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.